दिवाळीचा सण म्हणजे चकलीशिवाय अपूर्णच, म्हणूनच आपण दिवाळीच्या ताटातली राणी म्हणजेच आपल्या आवडती सगळ्यांची लाडकी अशी आपण चकली बघणार आहोत. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे आता आपण उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे आपल्याला तांदूळ आणि डाळाची चकली बनवायची आहे. चकली खूपच छान होते, तुम्ही बघितली आहे ना आता. आता त्यासाठी ना आपल्याला काय करायचं आहे, एक कप मी भरून इथे डाळा घेतलेला आहे. तुम तुमच्याकडे कप नसेल ना तर तुम्ही ना कुठल्या पण एका वाटीचं माप असं फिक्स करा. आणि डाळ आहेत ना जर नरम पडले असले ना तर ते थोडे भाजून घ्या, पण माझे हे ताजे असे आणले होते किंवा ते खुसखुशीत होते, पॅकेटमधून मी काढले होते म्हणून ते खुसखुशीत आहे, त्याच्यामुळे मी काय ते भाजून घेतलेले नाहीत. हे आता आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. पण जरी बारीक वाटून घेतलं ना त्यामध्ये काही थोडेसे असे जाडसर असे कण राहतात, त्यामुळे आपल्याला इथे हे चाळून घ्यायचं आहे. चाळल्यावर तुम्ही बघू शकता हे असे थोडेसे जाडसर असे कण राहिलेले आहेत. आता मी ह्याच्यातच आहे ना तीन कप असं तांदळाचं पीठ घेते, एक कप, आणि हा असा चाळून घेते मी. असेच मी दोन्ही कप आता ते छान असे चाळून घेणार आहे. हा दुसरा कप आणि हे तीन कप, असे आपले तीन कप इथे झालेले आहेत, ते आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. म्हणजे जरी तांदळाचे कण राहिले तर ते पण असे साईडला निघून जातात. तुम्ही बघू शकता ह्या तिन्ही ही स्टेप आहे ना चाळणीची करणं ही खूपच महत्त्वाची आहे. तुम्ही बघू शकता असे थोडंसं असं जाडसर राहिलेलं आहे, ते आपल्याला साईडला काढून घ्यायचे. आता आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला काही असे मसाले टाकायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे दोन मोठे चमचे मी तीळ घेतलेले आहेत, गावरान तीळ आहेत. एक अर्धा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे, धने जिरं पावडर मी इथे घेतलेले आहे दोन मोठे चमचे. इथे मी ना चटणी घेतलेली आहे. आता ही चटणी ना आपल्याला कमी कलरची किंवा फेंट अशी घ्यायची आहे, जी आपण बेडगी मिरची वापरतो ना एरवी, ती नाही घ्यायची आपल्याला, तिखटाची घ्यायची आहे पण कमी कलरची घ्यायची आहे. त्याने काय होतं ना, मी एक माझा अनुभव तुम्हाला मी पुढे शेअर करते. आणि इथे चवीनुसार मीठ आणि आपल्याला हिंग घ्यायचं आहे. हिंग हे गरजेचंच आहे, हिंगामुळे ना चकलीला खूपच छान अशी चव येते. आपण हे सर्व आता मसाले घालून घेऊया. इथे आता मी धनाजिरा पावडर टाकून घेतलेली आहे, हिंग टाकून घेतलेला आहे, हिंग हे महत्त्वाचंच आहे. आता इथे ही चटणी टाकते, ही तिखटाची आहे पण कलरलाही फेंट आहे. काय झालं होतं ना, जेव्हा माझं नवीन लग्न झालं होतं ना तेव्हा मी बेडगी मिरची पावडर वापरली होती. माणूस अनुभवाने शिकतं आणि त्याच्यामुळे काय झालं होतं, चकली ही माझी ना तळली ना तर ती काळपट अशी दिसायची आणि मला कळतच नव्हतं की असं का झालेलं आहे. तर मला हळूहळू जसं जसं आपण करत जातो किंवा जसं जसं आपल्याला अनुभव येतो तसं तसं आपण हे शिकतो. आता हे आपण छान असं पीठ सर्व मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये आपल्याला ना कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. तेल हे आपल्याला गार घालायचं नाही आहे. आपली तीन कप हे तांदळाचं पीठ आणि एक कप हे डाळं होतं, हे आपले एकूण मग चार कप भरलेलं आहे. त्यासाठी एका कपाला एक टेबलस्पून असं मी इथे तेल घेते. आपल्याला हे छान असं आता कडकडीत तापून घ्यायचं आहे तेल. आणि जर तुम्हाला आहे ना हे मी मेजरमेंट करून दाखवलं ना तर वन थर्ड कप आपल्याला हे भरतं आहे. तुम्ही बघू शकता इथे छान असं कडकडीत मी ह्याला तापून घेतलेलं आहे. पीठ तुम्ही बघू शकता असं फसफसत आहे, म्हणजे आपलं तेल हे खूप छान असं गरम झालेलं आहे. आता आपण ह्याला सर्व असं छान मिक्स करून घेऊया. आधी हे तेल गरम आहे म्हणून मी चमच्याने मिक्स करते, परत थोडंसं गार झालं ना हे तेल मग आपण हाताने छान ह्याला एकसारखं असं चोळून घ्यायचं आहे. हाताने चोळल्यामुळे काय होतं ना, छान असं तेल सगळीकडे पिठाला हे छान असं एकजीव होतं आणि त्यामुळे काय होतं चकली ही छान अशी खुसखुशीत होते. आणि ना पिठाचा असा मुटका करून बघायचा आपल्याला, म्हणजे आपलं मोहन हे बरोबर पडलं आहे का. इथे ना आता पाणी हे मी कडकडीत गरम केलेलं आहे. आपल्याला कोमट पाणी वापरायचं नाही. आपण कसं उकड करण्यासाठी पाणी घेतो तसं आपल्याला खूप गरम असं पाणी घ्यायचं आहे, म्हणून मी ग्लासमध्ये ते घेतलेलं आहे आणि चमच्याने अशी आधी हलवत आहे. जसं लागेल तसं पाणी ओतायचं आहे, एकदमच पाणी ओतायचं नाही आहे. आता इथे मी दुसरी तुम्हाला एक टिप सांगते. आपल्याला पीठ हे कमी पाणीच घालून छान असं घट्टसर मळायचं आहे. घट्ट पिठामुळे काय होतं ना, चकलीला छान असे काटे सुटतात, चकली पटकन तळली जाते, कच्ची राहत नाही आणि तेवढीच ती पोकळ आणि खुसखुशीत होते. त्याच्यामुळे ना आपल्याला पीठ हे छान असं घट्टसर मळायचं आहे. हे पीठ आहे ना खूपच गरम आहे, हे हाताला पोळतं आहे, इतपत आपल्याला ते गरम करायचं आहे. आता आपल्याला कोमट पाण्याचा वापर करून आहे ना हे मस्त असं घट्टसर हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ आहे ना बऱ्यापैकी शिजलेलं आहे, त्या गरम पाण्यातच ते छान असं उकडून निघालेलं आहे. प्रत्येक वेळेस आहे ना चकली करताना पीठ मळणं हे खूपच गरजेचं आहे. आता आपण आहे ना हे आबडधोबड मळूनच आहे ना बॉलमध्ये एकदा ठेवून घेऊया आणि लागेल तसं पिठाचा गोळा काढून आहे ना आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. ते आता थोडंसं पीठ आहे ना हे काढून घेऊया आणि छान असं मळून घेऊया. मी मगाचीच परात घेतलेली आहे, ज्या परातीत आपण पीठ मळलं मळलं होतं तीच परात आहे. आता आहे ना थोडंसं मी पीठ घेऊन आहे ना हे छान असं मऊसर ब तुम्ही बघू शकता मळून घेतलेलं आहे, पण हे तितकंच घट्ट आहे म्हणून मी तुम्हाला पिठाचा गोळा सारखा दाखवते. आपण साच्याला असं छान असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हे साच्याला चिटकत नाही. आता आपण काय करूया, साच्यामध्ये भरून घ्यायचं आता हे तुम्ही बघू शकता मी साच्यामध्ये आता ह्याला भरून घेते. दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे त्यात हवा भरली जात नाही आणि चकली ही कधी कधी काय होतं ना हवा भरल्यामुळे ना असं दाबून न भरल्यामुळे ना पीठ आहे ना हवा भरली जाते आणि चकली करताना ती मध्येच तुटते बघा तुम्ही पटकन, तर तो प्रॉब्लेम येणार नाही. ही तिसरी टिप मी तुम्हाला सांगते की तुम्ही असं करा, दाबून दाबून भरा, म्हणजे त्यात हवा शिरली जात नाही. आपल्याला वाटतं चकली का तुटली आहे, किंवा आहे ना कधी कधी जास्त तीळ झाल्यामुळे पण चकली ही तुटते, क्रॅक होते ती, त्याच्यामुळे तिळाचं प्रमाण पण हे महत्त्वाचं आहे. चकली करायला सोपी आहे, फक्त काय काय त्याच्यात आहे ना टिप्स आहेत त्या तशा पाळल्या ना तर त्या छान अशी चकली होते. इथे आपले छान असे स चकल्या तुम्ही बघू शकता छान असे तयार झालेले आहेत. घट्ट पीठ मळल्यामुळे छान चकलीला काटे सुटलेले आहेत आणि ते असे छान असे एकसारखे दिसत आहेत. आता आपण ह्याला तेलामध्ये छान असं तळून घेऊया.
एक एक चकली हाताने उचलता येते किंवा तुम्ही उलथाण्याचा पण वापर करू शकता. मी ते आधी थोडंसं आहे ना तेल तापून घेतलेलं आहे. आधी एक छोटा गोळा टाकून आपल्याला बघायचं आहे. टेम्परेचर हे जास्त गार नको आहे, आपल्याला मीडियम पाहिजे. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला तेल हे गरम करायचं आहे. ही छान एक टीप आहे. सुरुवातीला दोन ते तीन चकल्याच टाकायच्या, जास्त टाकू नका. जेवढे कढईत बसतायत ना तेवढे चकल्या टाकून घ्या आणि पाच मिनटं आहे ना त्याला छान सेट होईपर्यंत आपल्याला चमचा लावायचा नाही आहे. जेव्हा ते छान सेट होतील ना तेव्हाच आपल्याला चमचा लावायचा. आता बघा त्याचे बुडबुडे थोडे कमी झालेले चकलीचे, ते छान असे सेट झालेले आहेत. मगच मी ते झाऱ्याने असे उलथत आहेत आणि आपल्याला झारा लावला ना लगेच कळतं ही चकली कडक झालेली आहे. आता ह्या स्टेजवर आहे ना आपल्याला ते उलटपालट करून छान असे तळून घ्यायचे आहेत. आपले इथे चकली ना रेडी आहे. आता इथे चकली तळताना ना मी तुम्हाला एक सीन दाखवलेला आहे, तो कसा केलेला आहे तो मी दाखवते. इथे आता मी तुम्हाला आहे ना कळण्यासाठी जे नवशिके आहेत ना त्यांना कळण्यासाठी मी इथे हे दोन्ही पण सीन घेतलेले आहेत, एक तळताना आणि करताना. इथे आपले करून होतात पटकन, पण ते तळायला उशीर लागतो. मग जोपर्यंत आपण तळतोय तोपर्यंत दुसरी बॅच ही आपली छान अशी करून होते. म्हणजे आपण एका एका टायमिंगला दोन्ही पण कामही करू शकतो.
तुम्ही बघू शकता चकली खूप अशी सुंदर झालेली आहे, देखणी झालेली आहे. मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत ना त्या सर्व या माझ्या अनुभवाच्या आहेत. तुम्ही बघू शकता ही अजिबात अशी तेलकट झालेली नाही आहे. आणि तुम्हाला मी ही तोडून दाखवते किती क्रिस्पी आहे. हात लावताच ही तुटतीये, म्हणजे इतकी ही छान अशी खुसखुशीत झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? मग नक्की लाईक आणि शेअर करा. आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा दिवाळी स्पेशल फराळामध्ये. तोपर्यंत हॅप्पी दीपावली.